नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. भैया चौक आणि मरियाई चौकात आता थेट रस्त्यामधोमध जमिनीत रेल्वेचे मोठे पोल रोवून वाहनधारकांना लावला 0 टक्केचा स्पीड ब्रेकर. सोलापुरातील भैया चौक ते मरियाई चौक दरम्यान असलेल्या रेल्वेच्या 100 वर्षे पूर्ण झालेल्या ब्रिजला धोकादायक म्हणून शिक्कामोर्तब केल्यानंतर या पुलावरून जाणाऱ्या जड वाहतुकीला पायबंद घालण्याचे प्रयत्न गेल्या 15 दिवसापासून सुरू आहे. रेल्वे प्रशासनाकडून पहिल्या टप्प्यात दोन्ही ठिकाणी लोखंडी बार लावून हायटेक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. मात्र वाहनधारकांना हे बार पचनी न पडल्यामुळे वाहनांच्या धडकेत दोन्ही ठिकाणी लावण्यात आलेले बार उद्ध्वस्त झाले. त्यानंतर मात्र रेल्वे प्रशासनाने आपला हुकुमी एक्का बाहेर काढला आणि सोमवारी रात्री चक्क भैया चौक आणि मरियाई चौक या ठिकाणी दोन्ही बाजूच्या मार्गावर थेट रस्त्यामध्ये 3-3 फुटाचे उभे पोल जमिनीत पुरून आणि त्यांना दोन्ही बाजूने रेडियम लावून वाहनाचे स्पीड लिमिट शून्यावर आणले आहे. असे असले तरी मंगळवारी पहाटेपासून मात्र छोट्या वाहनधारकांची मोठी तारांबळ सुरू झालेली दिसून येत आहे. साधी बैलगाडीसुद्धा या ब्रेकरमधून जाताना तिला अडचणीचा सामना करावा लागत आहे. एकाच वेळी वाहने त्या ठिकाणी थांबत असल्यामुळे आणि दोन उभ्या लोखंडी पोलमधून वाट काढताना वाहनधारकांचे मात्र कमालीचे हाल होताना दिसून येत आहे. आता थेट जमिनीतच रेल्वे रुळाचे पोल खुपसून रेल्वेने आपले काम सोपे केले असले तरी शाळा आणि महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह छोट्या स्कूल बस चालकांना मात्र बराच वेळ या ठिकाणी थांबा करावा लागत असल्याचे दिसून येत आहे. चारचाकी वाहन या दोन उभ्या पुलांच्या मधून जाताना ते लोखंडी पोल वाहनाला स्पर्श करणार नाही याची काळजी घेताना वाहनधारकांची कमालीची कसरत होत आहे. एकूणच National Highway Authority of India आणि सोलापूर महानगरपालिकेचा वैतागून रेल्वेने चक्क रस्त्यावरच जमिनीत पोल रोवून आपली सुटका करून घेतली आहे. वाहनधारक तसेच दुचाकी चालक यांची मात्र त्रेधा तिरपीट उडताना दिसत आहे.